या ठिकाणी जे कोणी भाषण करणार आहे त्यांनी कृपया माईक कडे यावे.
बसा खाली बसा, बरं होईल. बसा जरा, बसा खाली बसा.
समाजाला कोणी नाही देऊ शकणार नाही, लक्षात ठेवा. साहेब, या ठिकाणी जे कोणी असतील त्यांनी समजून घ्यावं. ही एक ठिणगी आहे, ही ठिणगी आहे, उद्याची नक्की ज्वाला होईल, लक्षात ठेवा. आणि ते ज्वाला भडकल्याशिवाय राहणार नाही.
बजरंग जय बजरंग. इथून पुढची सभा.
शनिवारी आरोपी ऋतिक जाधव यांनी प्रीती जाधवला सांगितले की तू मला आहे ना पुन्हा तिला भेटायचं आहे साक्षीला, तू कोणत्याही परिस्थितीत आमच्या
आम्ही ते न्याय मागण्यासाठी इतका धडपड करत होतो, आज ताकद वाढली, पण आमचे पंधरा दिवस कसे गेले हे आम्हाला माहिती आहे. आज मी जेव्हा कंप्लेंट करत होतो, कंप्लेंट केल्यानंतर मला असं सगळं समजलं, मी पोलिसांना सगळं माहिती पण दिली, परंतु आज ज्या पोलिसांनी पैसे घेतले आणि त्या आरोपीचं ऐकून घेतलं, फिर्यादीचं ऐकून घ्यायचं का आरोपीचं ऐकून घ्यायचं तुम्ही सांगा, कोणाचं ऐकून घ्यायचं, फिर्यादीचं का आरोपीचं? मग आपल्या पोलिसांनी फिर्यादीचं कमी ऐकलं आणि आरोपीला चांगलं संरक्षण दिलं. आपण सर्वजण आपल्यामुळं पोलीस कर्मचारी त्यांचे वर्षानुवर्षे पगार होतात, आपल्यामुळे होतात. आपण ते पैसे नाही दिले का तेव्हा त्यांना, का अचानक पैसे द्यायचे? मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी
ते मॅटर, ते मोबाईल, मोबाईल मधले फोटो सगळे डिलीट करण्यात आले आहे. आणि त्यानंतर आम्हाला मंगळवारी मृतदेह सापडला. दीपक धनवटे पोलीस स्टेशन मध्ये गेला, पोलीस स्टेशनला म्हटला एफ आय आर नोंद करायची. हा हाच चांगदेव हंडाळ पोलीस कॉन्स्टेबल, त्यांनी हा केस जोपर्यंत पीएम होत नाही तोपर्यंत आम्ही एफ आय आर नोंद करत नाही असं दीपक जाधव याला सांगण्यात आले. दीपक धनवटेला, माफ करा, दीपक धनवटेला सांगण्यात आले. दीपक धनवटे हा पीएमच्या ऑफिसला गेला पोस्टमॉर्टमच्या ठिकाणी, तीन वाजता वाट बघितले. हा हंडाळ साहेब तीन वाजता आला. तीन वाजता त्यांनी एक चार त्यांच्या पद्धतीने काय बनवत असतात ना पीएमचं, त्याच्या पुरुष महिला ऐवजी त्यांनी तिथं पुरुष नाव टाकण्यात आलं मुद्दामून म्हणजे. आणि आम्ही इकडं तिकडं होतो, सगळेजण गोळा झालो पीएम ऑफिसला तीन वाजता. तीन वाजता त्यांना म्हटलो आम्हाला आधी एफ आय आर नोंद करायची. हे अंडाळ साहेब म्हटलं नाही, आधी पीएम. मी म्हटलं नाही, मी माझे मित्र सर्वजण एकत्र येऊन तर एफ आय आर साठी आम्ही पुन्हा पोलीस स्टेशनला आलो. जोपर्यंत एफ आय आर नोंद होत नाही तोपर्यंत आम्ही साक्षी पिटेकरचा मृतदेह घेणार नाही असं म्हटलो. त्यानंतर इथं आल्यानंतर आमच्या या ठिकाणी केस घेतच नव्हते. त्या ठिकाणी सानप साहेब होते, ते म्हटले पीएम झाल्याशिवाय आम्ही घेत नाही. तरी सुद्धा आम्ही भांडण तांडण केले, काही उपयोग नाही झाले. नंतर D S D S P D Y S P साहेब आले, भोसले साहेब, बरोबर मग भोसले साहेब आहे आले. त्यांनी आम्हाला इतकं म्हणजे खरंच त्यांचे चांगले म्हणावं लागेल त्यांना, त्यांनी ना लगेच पाचच मिनिटात ते म्हटले हे पोर काय म्हणतात, जसं म्हणतात तसं हा केस नोंद करावे. त्या भोसले साहेबांनी
ए मित्रांनो, मित्रांनो शांत बसा, शांत शांत बसा जरा, मला बोलायला देता का? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सरकार सर्वांनी ऐका. हे रस्त्यावर कुणी जाऊ नका, रस्त्यावर जाऊ नका कोणी, कायदा कोणी हातात घेऊ नका प्लीज. आलेल्या आलेल्या बांधवांनी आलेल्या बांधवांनी साक्षीला न्याय मिळण्यासाठी जर आला असाल, साक्षी आलेल्या बांधवांना नम्र विनंती, साक्षीला न्याय मिळण्यासाठी जर तुम्ही खरे आलेले असाल तर.